या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. निफाड तालुक्यातील ओझर परिसरामध्ये जिल्हा कृषी विभाग आणि ओझर पोलिसांनी एक संयुक्तपणे मोठी धडक कारवाई केली. यामध्ये बोगस खतं आणि बनावट कीटकनाशकं विक्री करणाऱ्यांवर या कारवाईमध्ये संपूर्ण जिल्ह्यातील विक्रेत्यांचे धाबे दणाणली आहे. गोपनीय माहितीच्या आधारे खंडेराव मंदिर परिसरामध्ये सापळा रचण्यात आला आणि या कारवाईमध्ये तब्बल 1,90,000 रुपयांचा बनावट माल जप्त करण्यात आलाय. यामध्ये कीटकनाशक, जैव उत्तेजक तसंच खतं यांचा समावेश आहे. जप्त केलेले सर्व हे नमुने तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आले. या कारवाईमध्ये 3 आरोपींचा पर्दाफाश करण्यात आलाय. गोविंद भामरे, वैभव सोनवणे आणि पुण्यातील कुलकर्णी यांना अटक केली असून त्यांच्यावर कीटकनाशक कायदा 1968, पर्यावरण संरक्षण कायदा 1986, अत्यावश्यक वस्तू कायदा 1955 आणि भारतीय न्याय संहिता 2023 अंतर्गत गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले. या धडक कारवाईनंतर जिल्ह्यातील इतर खतं आणि कीटकनाशक विक्रेत्यांमध्ये सुद्धा मोठी खळबळ उडाली आहे. राष्ट्रवादी मोटार मालक कामगार वाहतूक सेल टीम तर्फे 28 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र कार्यकारिणी टीममध्ये राष्ट्रवादी भवन इथं चर्चा झाली. ही बैठक आयोजित करण्यात आली होती आणि या बैठकीमध्ये महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सचिन जाधव, महाराष्ट्र महासचिव चिराग कातिरा, महाराष्ट्र उपाध्यक्ष राजेश घोलप, मुंबई अध्यक्ष खलील बारीक, उत्तर मध्य मुंबई अध्यक्ष अमित राजकोटिया, हनीफभाई जीतूभाई, अब्दुल रियाज शाह, गोवंडी तालुका अध्यक्ष आणि कार्यकारिणी पदाधिकारी यांनी आपली उपस्थिती दर्शवली होती. यामध्ये मोटार वाहन कायदा 1988 अंतर्गत मसुदा अधिसूचनेवर गहन चर्चा करण्यात आली. महाराष्ट्र मोटार वाहन नियम 1989 मधील नियम 249 मध्ये बदल करून ट्रकवर क्लीनर किंवा मग अटेंडंट अनिवार्य असण्याची अट रद्द करण्याबाबत उद्योगासाठी 1988 पासूनचा ऐतिहासिक बदल आहे. या सुधारणेसाठी राजेंद्र होळकर, संयुक्त सचिव परिवहन विभाग, महाराष्ट्र शासन या साहेबांनी मोलाचं मार्गदर्शन केलं आणि पाठबळ सुद्धा दिलं. महाराष्ट्र अध्यक्ष आणि पूर्ण टीम यांनी 28 ऑगस्ट रोजी भरत कळसकर, अतिरिक्त पोलीस परिवहन आयुक्त महाराष्ट्र, त्यानंतर प्रवीण साळुंके, अतिरिक्त पोलीस महासंचालक वाहतूक महाराष्ट्र यांना भेटून मान्यवरांना पत्रक देऊन अगदी सन्मानपूर्वक आपल्या भावना ज्या आहेत त्या इथे व्यक्त केल्या, आपल्या समस्या सांगितल्या आणि आभार सुद्धा व्यक्त केले. राष्ट्रवादी वाहतूक मोटार मालक कामगार सेल टीम सर्व मान्यवरांनी सकारात्मक बदलासाठी दिलेल्या सहकार्याबद्दल मनःपूर्वक आभार सुद्धा व्यक्त करण्यात आले.
4 ते 5 दिवसांपूर्वी नांदूर नाका इथं 2 गटात झालेल्या हाणामारीमध्ये गंभीर जखमी झालेल्या राहुल धोते या युवकाचा आज सकाळच्या वेळेसच मृत्यू झालेला आहे. किरकोळ कारणावरून भाजपचे माजी नगरसेवक उद्धव निमसे समर्थक आणि आकाश धोते यांच्यामध्ये वाद झाला. वाद झाल्यानंतर अवघ्या काही वेळात या वादाचं पर्यावसन तुफान हाणामारीमध्ये झालं. या दरम्यान संशयित पवन निमसे आणि त्याच्या साथीदारांना राहुल निमसे याच्यावर वार केले. डोक्याला गंभीर इजा सुद्धा करण्यात आली होती. या हाणामारी दरम्यान राहुल धोत्रे यांचा कोथळा सुद्धा बाहेर काढून निघाला होता आणि जबर ते जखमी झाले होते. यावेळेस राहुल यांच्यावर अपोलो हॉस्पिटलमध्ये उपचार होते, शस्त्रक्रिया करून उपचार सुरू होते. मात्र डोक्याला गंभीर इजा झाल्यानं राहुल धोत्रे यांची प्रकृती चिंताजनक होती आणि अखेर त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर गुन्ह्यानुसार माजी नगरसेवक उद्धव निमसे अजूनही फरार असल्याची माहिती मिळते. गुन्ह्यातील कलमांमध्ये बदल झालेला असून आता भाजपचे माजी नगरसेवक उद्धव निमसे यांच्यावर 103 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून अटक करण्यासाठी पथकं रवाना केल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांनी दिली आहे.
नांदूर नाक्याला जी घटना घडलेली आहे त्याच्यातील जखमी राहुल धोत्रे आज डॉक्टरांनी मयत घोषित केलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये जुनं कलम 302 आणि नवीन 301 हे कलम वाढ करण्यात आलेली आहे आणि पुढील जे उर्वरित आरोपी आहे ते लवकरात लवकर आम्ही अटक करण्यासाठी 2 टीम रवाना केलेले आहे.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली का छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी आता पुढची सुनावणी 10 सप्टेंबरला होणार आहे अशी माहिती मिळते. वाल्मिक कराडच्या जामीन अर्जावरचा निकाल याबाबत राखून ठेवला गेलेला आहे. या सगळ्या प्रकरणाची पुढची सुनावणी त्यामुळे 10 सप्टेंबरला पार पडणार आहे. वकील उपलब्ध नव्हते, सकाळी फोन झाला आणि त्यानुसार आज फक्त ऑर्डर होणं अपेक्षित होतं, त्यामुळे इकडून काही अडचण नव्हती असं सांगण्यात आलं. मात्र आता 10 तारखेला या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील अशी माहिती सुद्धा देण्यात आली आहे.
नाही, वकील साहेब नव्हते म्हणूनच आणि सकाळी फोन झाला होता, तर आज फक्त ऑर्डर होणे अपेक्षित होतं, त्यामुळे त्या इकडून काही अडचण नव्हती. परंतु आता ह्या 10 तारखेला येणाऱ्या या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील.
विरार येथील इमारत दुर्घटना प्रकरणात आतापर्यंत 5 जणांना अटक करण्यात आलेली आहे. विकासक नितल सानेला अटक करण्यात आली असून विकासक तलसानेला 8 दिवसांची पोलीस कोठडी सुद्धा सुनावण्यात आली आहे. तसंच जमीन मालकाच्या वारसांना सुद्धा अटक करण्यात आली. 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. वसई न्यायालयातर्फे ही शिक्षा ठोठावण्यात आलेली आहे आणि याचा पुढील तपास सुद्धा अधिक सुरू आहे.
Police Maza News तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा 2 मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. Police Maza News या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून 5 उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल. तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 7977201298. अधिक माहितीसाठी भेट द्या www.policemaza.com.
Police Maza न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.